तर सकाळ सकाळी सूर्यनारायणाला नमस्कार करून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आणि आपल्या दिवसाला सुरुवात केली. तर सर्व प्रेक्षक मायबाप तुम्हाला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात करतो आपल्या बजरंग बलीपासून बरं का. तर ज्या रानात आपण मेंढ्या घेऊन बसलोय त्या रानात मारुतीचं मंदिर होतं, म्हणजे शेतात मारुती आहे. तर त्या मारुतीला मी काल नारळ आणलाय आणि आज गुढीपाडवा. तर गुढीपाडव्यानिमित्त देवाची पूजा करून त्या रानात बसलोय. तर त्या देवाला नारळ आपलं पाणी घातलं सकाळ सकाळी आणि गुलाल हे टाकून नारळ फोडतो आणि सुरुवात करतो नवीन वर्षाला मित्रांनो. ओके, पाय पडा की. कुठं जायचंय आणि एवढा हे करून नटापटा?
आज पाडवा नाही होय.
हा ना, पाडव्याचा नटापटा करायला लागतो का?
हम्म. मग आता स्वयंपाकाला गुतलं की मग हीच नटापटा करायला टाइम गावत नाही मग.
होय.
हम्म. नवे वर्ष असल्यामुळं आता गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष आहे, गुढी उघरायची आहे, स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळं. आणि आपला हिडीव बी नवीन नको आहे चांगलं दिसायला आज नव्या सालाचा.
हा, तू चांगली दिसली पाहिजे हा.
मग
त्यामुळे नटापटा करावाच लागतो.
हा.
सकाळ सकाळी मेंढर आपली वाघरातनं सुटली बरं का पातीच्या रानात. चला पुढचं नियोजन, शेतकरी आले ते त्यांच्याशी मारू गप्पा. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या रानात आपण बसलोय तर शेतकरी आपल्या म्हणजे बिराडावर आले ते वाड्यावर. तर हे शेतकरी आहेत भाऊ. आता पाहूया आपण ते काय म्हणतात बाबा. त्यांच्या रानात आपल्याला म्हणजे नवीन वर्षाचा ह्या आपला ह्यो गुढीपाडवा त्यांच्या रानात आज आपण साजरा करतोय. तर त्या भाऊंचं काय मत आहे ते आपण ऐकूया. दादा, तुमचं नाव काय हो?
कांतीलाल खोसे.
कांतीलाल खोशे. बर, तुम्हाला काय वाटतंय बाबा आम्ही म्हणजे तुमच्या रानात येऊन बसलोय असं नाही का?
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व हिंदू बंधू भगिनींना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज गुढीपाडव्यानिमित्त अगोदर एक चार पाच दिवसापूर्वी आपल्या मळ्यामध्ये बारामती येथील आपला धनगर बांधव मेंढपाळ हे आपल्या निमगाव डाकू या हद्दीतील परिसरामध्ये आलेले आहेत. समाज अतिशय प्रामाणिक, संयमी, शांत असून इतके खडतर जीवन आहे त्यांचे की खूप त्यांना ऊन, वारा, पाऊस या परिस्थितीशी संघर्ष करीत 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 ते त्यांची उपजीविका भागवत आहेत. तरी सगळ्या जाती धर्माच्या बंधू बांधवांनी त्यांना सहकार्य करावं, त्यांना थोडीशी मदत करावी, त्यांना त्रास देऊ नये अशी मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती करीत आहे.
बर, thank you बरं का दादा. म्हणजे आमच्याबद्दल तुम्हाला एवढा आदर आहे आणि तुम्ही आमचं म्हणजे आम्हाला एवढं समजून घेता त्याबद्दल म्हणजे खूप तुमचं धन्यवाद आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा बरं का.
Thank you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या आपल्या एका शेतकऱ्यांनी सुंदर असं त्यांचं मत मांडले. त्यांच्या रानात आपण बसलोय आणि दुसरी गोष्ट, सकाळी त्यांच्या रानात म्हणजे मारुती मारुतीचं मंदिर, तर त्या मारुतीच्या मंदिर म्हणजे त्या मारुतीचं आपण सुंदर असं पूजा पूजा केली, पाणी घातलं, नारळ वगैरे फोडला तुमच्या रानातल्या म्हणजे मारुतीला. तर खूप तुमचं म्हणजे मनापासून आभार बरं का दादा.
इथं सारून घेतलंय मी. आता हे गुढीचं चाललंय, आकुबाईचं चाललंय पीस उलगडायचा. हे काय असं खालवायचं, असं लावायचं गलास्याला ह्याला.
तर मित्रांनो, ही आपली काठी बरं का, हातातली काठी मेंढराची, ती काठीवर आपण गुढी उगारणार आहे. त्यासाठी सुंदर असं सारवून घेतलंय आणि बिराडाच्या उजव्या साईडला हे खुट्टी ठोकून ही काठी उभी करायची आणि काठीला गुढी उभी करायची मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण गुढीपाडवा साजरा करतोय. तर चाललंय अनुबाईचं आपलं डिगी डिगी. तर गलासाला हे गलास हे करायचं आहे का?
गलास लावायचा आहे.
हा
हम्म. ती पा लय रट झाल्यामुळं राय ना.
असं त्याला काय ते कलरला काय काय घेतले त्याच्यात?
कुंकू कुकून हळदच असती.
हळद कुंकू का?
हम्म. आता हळदीचं घेणार आहे.
हम्म
तिथं हळद कुकू वाहिली,
हम्म
तिथं अंडी करायला लागतं व्यवस्थित, आणि मग इकडं गुढीचं करायला लागतं.
पातळ कर की जरा.
लिंबाचा पाला, चुळीचा खण, गाठी उघरायची चालली अशी आपली. कुबायला हा गडी उगारली, हळदी कुकू लावतोय आता आकांडी दोन्ही
ते लावून दे की तुला.
त्याला लावा येतोय होता बाक्याला.
लावती बाई आ का मम्मीला लाव. येतं लावाय तिला.
हम्म.
हा ओके.
असं व्यवस्थित गुढी उभारली. आता पोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे, निवद दाखवायचा आहे. असा बिराडा आहे.
सुंदर अशी मित्रांनो गुढी उगाडली उगारली आपली. आणि इकडं अनुबायचं चाललंय बघा पुरण वाटायचं. तर आता पुरण वाटल्यानंतर पोळ्याचं आणि काय काय झालंय भात आमटी.
भात आमटी झाली, आता तेवढ्या पोळ्याच राहिले ते.
हा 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 तर पोळ्यासाठी पुरण वाटायचं चाललंय. आता पोळ्याचं पूर्ण जेवण झालं का नाही की नंतर आपल्या गुढीला आणि ह्या गा रानातल्या मारुतीला निवद दावून सुंदर असं जेवण होईल. तर मित्रांनो मेंढरं गेली तर हलून आता इकडं एक खांडवं चालवलंय कातरायला आम्ही. तर आता थोडीशी तुम्हाला गुढीची मी माहिती सांगतो, गुढी का उगारली असते, उगारली जाते. तर ही माहिती म्हणजे सविस्तर तुम्हाला सांगतो बाबा की नवीन वर्ष आज चालू होतंय. तर मित्रांनो आज आपण या धनगराच्या वाड्यावर सुंदर अशी गुढी उगारली मित्रांनो. तर आज खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचा आणि आपल्या सर्वसामान्य लोकांचं नवीन वर्ष सुरू सुरू झालं. तर हे नवीन वर्ष आज का सुरू झालं आणि का म्हणतात बाबा पाडव्यालाच नवीन वर्ष सुरू होतं, तर ह्याची सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि आपण गुढी का उगारते तर हे सुद्धा तुम्हाला सविस्तर सांगतो. तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईबर करा मित्रांनो. तर गुढीपाडवा हा गुढीपाडवा सण आपण साजरा करतो दरवर्षीप्रमाणे. तर सगळ्या महारा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या ह्या पृथ्वी तलावर ब्रह्मांडात या सगळ्या ठिकाणी आपण हा गुढीपाडवा साजरा केला पाहिजे आणि करतीत. तर अं, ब्रह्मदेवानी आज ही सृष्टी निर्माण केली म्हणजे पृथ्वी आज ब्रह्मदेवाने सृष्टी तयार केली, त्यामुळं हे नवीन सृष्टी तयार झाली म्हणून हा पाडवा साजरा केला जातो गुढी उघडून. आणि दुसरी गोष्ट, प्रभू राम श्रीचंद्र हे चौदा वर्षाचा वनवास भोगून आज या गुढीपाडव्याच्या दिनी आज अयोध्यात परत म्हणजे अयोध्या नगरीत ते आले आणि तेव्हापासून त्यांचं एक नवीन जीवन सुरुवात झाली बाबा प्रभू राम श्रीचंद्राचं. त्यांना आज म्हणजे सुख भेटलं. आणि दुसरी गोष्ट त्यांचं म्हणजे त्यांनी दैत्य हे मारून आपल्या ह्या पृथ्वी तलाला एकदम सुखी केलं आणि म्हणून नवीन वर्षाची सुरुवात तिथून पुढे नवीन दिवस सुरुवात झाला म्हणून ही गुढीपाडवा आपण साजरा करतो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, गुढीपाडवा लिंबाचा डगळा आणि दुसरी गोष्ट आंब्याची पानं. तर आंब्याची पानं काय आम्हाला नाही भेटली इथं जवळ. आणि साडीचा पीस आणि ही साखरेची गुढी आणि वर गडू गलास तांब्या काय असेल ती काठी अशी उभी करायची. तर अशा प्रकारे गुढी उभी करतो. आणि चैत्र म्हणजे आता हा चैत्र महिना चालू आहे, तर ह्या चैत्राच्या महिन्यात आणि नवीन वर्षाची सुरुवात, तर जसं की बाबा जिकडं आपण झाडं बघतो म्हणजे प्रत्येक झाड पाऊस जरी नसला तरी झाडांना पालवी फुटती. आता झाडांना पालवी फुटती म्हणजे झाडाचा जन्म नवा होतो. तसाच आपल्या सर्व माणसांचा आणि सर्व धर्मांचा आणि सर्व धर्मांनी हा पाडवा साजरा केला पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो छोटीशी एक माहिती मी पाडव्याबद्दल सांगितली. तर गुढीपाडव्याच्या सर्व प्रेक्षक मायबापांना अगदी मनापासून धन्यवाद आणि गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा माझ्या प्रेक्षक मायबाप मायबापासाठी. आणि असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा मित्रांनो. आणि आता तुम्हाला प्रत्येक बिराडावून आपण धावणार आहे गुढी कशी उभी केली आहे. तर चला, तर आपण आलोय लिंबापाच्या बिराडाव. तर काकूच चाललंय इथं बघा गुढी उघरायचं. काकू उगारली गुढी?
का उगारते बाबा आता.
बर बर बर. काय काय लावलंय गुढीला?
अं, पीस, गाठी, गलास, ह्याचा लिंबाचा डागळा.
बर, तुला आहे का माहिती काकू का गुढी उगारतात म्हणून?
आता म्हणा तर काय एवढं रे बाळा सांगता येतंय, पहिलं पूर्वीच पूर्वीपासूनच हे नाही.
हम्म हम्म हम्म. बर चालतंय, उगर व्यवस्थित. पोळ्यात जेवण झालं होय?
चाललंय अजून त्या वाटायचं राहिलंय, मेळ तुडवीत होतो, मेंढर कातरायला खंडवा अडवलाय त्याच्यामुळं.
बर बर, चालेल चालेल. तर अशा प्रकारे आपल्या काकूची गुढी उघरायचं चाललंय. तर आता आपण जाणार आहे लाडाई वहिनीच्या बिराडाव. तर आपण आलोय आता लाडाई वहिनीच्या बिराडाव मित्रांनो. त्यांनी सुंदर असं गुढी उगारली. वहिनी काय काय लावलंय हो गुढीला?
गुढीला लावला की पीस लावला या, गाठी लावली या, लिंबाचा डाळा.
बर बर बर. आणि स्वयंपाक कुठपर्यंत आलाय?
स्वयंपाक आता पोळ्याच राहिली काय झालं.
तर अशा प्रकारे सुंदर असं आपल्या वहिनीने सुद्धा म्हणजे गुढी उगारली. तर गुढीसाठी हो काही अं, ह्याची गाठी साखरेची, लिंबाचा डागळा आणि हा पीस लावला. साडी लावली काय हो? बर बर, असू दे, नाही काय अडचण. तर इकडे चाललंय यांचं जेवणाचं. आणि बघत दादा आपले आले ते मेंढर कातार जाण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया मेंढर कातरायला. यांचं चाललंय पोळ्याचं जेवण. आता पोळ्याचं जेवण झाल्यानंतर मग पुढचं तुम्हाला धावतोच. तर आता आपण जेवणार आहे, तर त्यासाठी सुंदर अशी सावली बनवून घेतली बघा आपण चार गज ठोकून. आणि इकडं आणलंय जेवण या सावलीला.
हा सर
बघू दावाने कशी कशी आमटी, गुळवणी, भात आणि काय पोळ्या.
पोळे सर इथं बस उशू.
बस उशी बस, चल उशी बस.
जेवायचं नाही होय तुला बाळा?
तर मंडळी, गुढीपाडव्याच्या पुरणपोळीचं जेवण आता जेवाय बसलोय. तर तुम्ही बी या जेवायला, सुंदर असं जेवतो आता. आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा मित्रांनो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर थांबूया इथं आणि आता एक नवीन सुरुवात करूया नवीन वर्षाची चांगल्या विचाराने. तर चला.
त्यांचं जेवण झालेत आता मामाचं आणि त्यांचं. आता मी बी घेते जेवायला. या जेवायला.
बर बर, जेव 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 बिंदास, काय अडचण नाही.